आता मस्त व्हिडिओ निघतोय, काही विषय नाही आहे. हे बघा, एकदम प्रॉपर काम करायचं, व्यवस्थित पद्धतीने काम करायचं, टेन्शन घ्यायचं नाही, काही नाही. आज आपली वाईट वेळ आहे, आपली चांगली पण वेळ होईल. फक्त वेळ द्यायचा प्रत्येक गोष्टीसाठी. असा नाही विचार करायचा की यार आज माझी वाईट वेळ आहे तर उद्या कसं होईल, परवा कसं होईल, डज not matter. आजची वेळ आहे चांगली किंवा वाईट, निघून जाणार आहे. म्हणून कधीच हार मानायची नाही, हमेशा पुढं जात राहायचं. बस जेवढं आपल्याला येतं आहे त्या हिशोबानं करायचं, नाही जमत आहे प्रयत्न करायचे, पण सोडायचं नाही. हे बघ, सफलता एका रात्रीत भेटते का? नाही. सफलतेसाठी टाईम लागतो, तो टाईम आपल्याला द्यावा लागतो. आपण काय विचार करतो, एका दिवसात प्रत्येक गोष्ट घेणं भेटली पाहिजे, पण ती भेटते का? नाही भेटत. का बरं नाही भेटत? आपण काय करतो, आजची रात्र आहे, आजची रात्र जाऊन उद्याची रात्र यवस्तोर सुद्धा काही जणांना वाट म्हणजे काय म्हणतात त्याला, वाट बघत नाही, बरोबर ना? तर ती वाट बघणं गरजेचं आहे आपल्याला आज. म्हणून कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन येणार असं नाही घ्यायचं नाही म्हणजे येणारच नाही, तसं नसतं. येणार पण चालायचं बस, बाकी काहीच नाही आहे. आज आपल्याला प्रत्येक गोष्टीचा कसा त्रास होतो बघ, आपलं शिक्षण झालंय तरी त्रास होतो, नाही झालंय तरी त्रास होतो. मग असं आहे का सोडून द्यायचं प्रत्येक गोष्ट? नाही, आपल्याकडे जो मार्ग आहे त्यातून पुढं चालायचं राहतं, ठीक आहे. म्हणून कधीच हार मानायची नाही. आणि कसं आहे बघ, हार मानणं न मानणं आपल्या मनावर असतं. आज आपण काम सोडून दिलं, खेळ संपला त्याचा, पण उद्या उठून पुन्हा त्याच उमेदीने चालू करणं ह्याला लय महत्त्व असतं, ठीक आहे. म्हणून कधीच प्रयत्न सोडायचे नाही. आणि प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न आरंभ नसतं, ठीक आहे. म्हणून प्रयत्न करणं चालू ठेवायचं. एक दिवस सफलता भेटल, दुसऱ्या दिवशी नाही भेटल. ही जिंदगी आहे, मेल्यानंतर म्हणजे सगळं स्टॉप आहे. पण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत ह्या गोष्टी घडणार आहे. आपण बघा, मानलं तर सफलता आहे. आज एक गोष्ट आपल्याकडे नाही आहे, दुसरी गोष्ट नाही आहे, तिसरी गोष्ट नाही आहे, हे खेळ चालूच राहणार आहे. सुरुवातीला मार्कांसाठी, नंतर पैशासाठी, नंतर वस्तूंसाठी, नंतर घरासाठी, गाडीसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला म्हणजे कॉम्पिटिशन राहते. ती कॉम्पिटिशन राहणार आहे. त्यातून कसं आहे, स्वतःच्या मनाला मजबूत करायचं. मन म्हणजे कसं, एक आपले जे विचार असतात ना, ते विचार मजबूत ठेवायचे, ज्यातून तुम्ही पुढं जाशाल आणि तुम्हाला बघून कोणीतरी तुमच्या मागं येईल, ह्या उद्देशानेच हमेशा प्रयत्न करायचे, बाकी काही नाही आहे. आज आपण सफल आहे नाही आहे तो प्रश्न वेगळा आहे. सफलता ही कशी आपल्या मनावर असते. आपण मानली तर सफलता आहे, नाही मानली तर असफलता राहते, त्याच्यावर डिपेंड आहे. पण आपण कालपेक्षा आज किती बेटर आहे ह्याला जास्त महत्त्व राहतं. ठीक आहे, म्हणून आहे ना कालपेक्षा जास्त बेटर होण्याचा प्रयत्न करायचा. हा नाही विचार करायचा की यार म्हणजे ही गोष्ट माझ्याकडे नाही आहे, ती गोष्ट माझ्याकडे नाही आहे, तर तो विषय नसतो. विषय काय आहे, काल जे काम केलं किंवा काल कशा पद्धतीने तुम्ही राहिले त्याच्यापेक्षा आज किती बेटर काम करता येईल किंवा आज किती व्यवस्थित आपण करू शकतो ह्याला महत्त्व राहतं. म्हणून कधीच कोणत्याच गोष्टीला नाराजी व्यक्त करायची नाही आहे. होते बघा, असं नाही तुमच्या बाबतीत नाही, माझ्या बाबतीत तीच व्यवस्थित म्हणजे तीच कला आहे. पण नाराजी न ठेवता त्याला साईडला करून आपण कशा पद्धतीने काम करतो ह्याला जास्त महत्त्व राहतं. ठीक आहे, आज म्हणजे सांगण्याचा उद्देश असाच आहे की जास्त म्हणजे लोड घ्यायचं नाही. हे जिंदगी आहे भाई, बघ काम आहे, त्रास आहे, प्रयत्न आहे, हार आहे, जीत आहे, एखाद्या वेळेस होतं नाही होतं ती गोष्ट वेगळी आहे. पण त्यातून आपल्याला म्हणजे एक मार्ग काढून कशा पद्धतीने पुढे जाता येईल ह्याचा जास्त विचार करणं आणि त्यातून आपल्याला पुढं जाणं हे महत्त्वाचं राहतं. ठीक आहे, सफलता म्हणजे असं नाही की ही गोष्ट माझ्याकडे झाली म्हणजे आपण सफल आहे, तसा विषय नसतो. आपण मनाने किती समाधानी आहे ह्याच्या गोष्टीवर ती सफलता अवलंबून असते. आपण हे बघ, आपल्याकडे लई मोठी गाडी पण आपल्या मनातून दुःखी आहे तर फायदा नाही त्या गोष्टीला, बरोबर की नाही आहे? तर ती जे मनाची समाधान आहे ना त्याच्यावर डिपेंड असते आपली सफलता. ठीक आहे, म्हणून कधी पण आपल्या म्हणजे एकदम आपण ज्या गोष्टीतून खुश होऊ ना ती गोष्ट जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा. आज मला म्हणजे बघा, आज माझं चहाचं दुकान आहे, हा विचार नाही आहे की आपला बिझनेस छोटा आहे की मोठा आहे, पण आपण तो कशा पद्धतीने करतो, आपण किती उमेदीने करतो, आपण किती एक्साइटमेंटने करतो, त्याच्यावर डिपेंड आहे की तो माझा धंदा मोठा होईल की लहान होईल. ठीक आहे, म्हणून कधीच हार मानायची नाही आहे. हे बघ, आज आपली टपरी आहे, ही आपली टपरी आहे. ठीक आहे, एक आता लाईट कमी आहे, हे बघा एकदम छोटी टपरी आहे, गॅस वगैरे व्यवस्थित. आज आपण सुरुवात मी कुठून केलेली, एक छत्री होती आपल्याकडे, एक टेबल होता, त्याच्यातून आज आपल्याकडे एक गाडी आहे, इलेक्ट्रिक गाडी आहे, एक ज्युपिटर आहे जी म्हणजे हे बघ ते कसं आहे, एक एक स्टेप आपण पुढे जातोय ना, असं नाही की डायरेक्टली एखादी गोष्ट केली. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला गेले ना तर तुम्हाला भेटून जाईल की म्हणजे कशी सुरुवात झालेली, एक टेबल आहे, एक व्यवस्थित छत्री आहे, त्या पद्धतीने. तर विषय काय आहे की आपण म्हणजे मी एकच विचार करतो, आपल्याला फक्त मोठं व्हायचं आहे ना, मोठं होण्यापेक्षा आपण स्वतःनी म्हणजे मजबूत कसं होईल त्या त्या हिशोबानं काम करायचं राहतं. आणि विचार ठेवायचे की आपल्याला पुढं कसं जायचं आहे, याच गोष्टीकडे फोकस करायचा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही आहे. हे बघा, आज रात्र आहे तर उद्या सकाळ होणार आहे, म्हणून असा विचार नाही करायचा की यार काय ही रात्र आहे, मग रात्रीला आपण कसं करणार, काय करणार, काय होणार. बघा, ही गोष्ट राहते वेगळी, पण चांगल्या पद्धतीने म्हणजे आजची रात्र तर जाऊ द्या, बरोबर आहे की नाही आहे. आजची रात्र गेली म्हणजे उद्याची नवीन सकाळी, उद्या काय करायचं त्या गोष्टीचा विचार करा. हे नाही की यार मागचं माझं असं आयुष्य गेलं तसं गेलं, अरे जाणार आहे ते. हे बघा, आयुष्य आहे, कोणतं कोणाचं आयुष्य सारखं नसतं, म्हणून आपण त्या गोष्टीचा विचार सोडून द्यावा लागतो. कळलं की नाही? विचार सोडून द्यायचा, पुढच्या आयुष्याचा विचार करायचा, पुढं काय चालणार आहे, पुढं काय झाली ती गोष्ट सोडून द्यायची, सोडूनच द्यावा लागेल आपल्याला, नाही तर मग काही फायदा नाही. तू डोक्यात ठेवशील त्याचा तुला लॉस आहे, कारण त्रास आपल्याला होणार आहे, बरोबर की नाही आहे. म्हणून त्रास करून घ्यायचं नाही कोणत्याच गोष्टीचा, सुखी समाधानाने राहायचं, व्यवस्थित खायचं प्यायचं. बघ, असं नाही की कोणी आपल्याला करणार आहे आणि कोणी आपल्याला पुढं काढणार आहे, तशातला भाग नसतो. आपण केलं की आपल्याला भेटणार आहे. म्हणून कधीच माणसानं हार मानायची नाही आहे, पुढं जात राहायचं, जात राहायचं. एक दिवस येईल, उद्याचाही दिवस येईल, बरोबर आहे की नाही आहे. आज आपण लहान आहे तर आपण उद्या मोठं पण होणार आहे. मग नुसतं वयानं मोठं व्हायचं का नाही, आपल्या कर्तृत्वानं मोठं व्हायचं, आपल्या विचारांनी मोठं व्हायचं, आपल्याला अनुभवातून आपण मोठं व्हायचं. अनुभव घेणं गरजेचं आहे, बाहेर पडणं गरजेचं आहे, व्यवस्थित बाहेर पडून त्या त्या कृतीनं जाणं गरजेचं आहे. ओके, तर बाकी काही नाही आहे, व्यवस्थित राहायचं, व्यवस्थित खायचं प्यायचं, मस्त राहायचं. जिंदगी आहे, चालणार आहे, एक दिवस रात्र आहे, एक दिवस उजेड आहे, त्या पद्धतीने करायचं. नाही तर मग आपलं बघ, मग शेवटी दुःख आहे आयुष्यभर. आपण मानलं तर सुख आहे, मानलं तर दुःख आहे, बरोबर की नाही आहे. अशा गोष्टी जगायचं. एक दिवस मरणार आहे माणूस, मग काय आला न मेला, त्याला काय अर्थ आहे का नाही. काहीतरी कसं उमेद ठेवून जगायची, अरे नाही आज आपण ही चुकी झाली ना, उद्या आपल्याला ही चुकी नाही करायची, चांगल्या पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, व्यवस्थित राहायचं, एकदम मस्तपैकी, एकदम खुश राहून जगायचं आहे. हे बघा, जी होणार आहे ती होणार आहे, लई लोड घेण्यात मजा नाही आहे. ठीक आहे, ओके, बाय. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बाकी काही नाही. तुम्ही व्हिडिओ बघितला तरी ठीक आहे, नाही बघितला तरी ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आपल्याला आपलं सांगणं आपण चालू ठेवणार आहे. आजपासून आपली सुरुवात झालेली आहे. कॅमेरा खराब होता म्हणून बाकी काही नाही आहे. आता चालू झाला ना, आता करणार आपण, हवा करायची एकदम व्यवस्थित. बघ, टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास चालू ठेवायचं. काम आपलं चालू आहे ना. हे बघ, आज 5 रुपये कमवू दे, नाही तर 1000 रुपये कमवू दे, कमवण्याला महत्त्व आहे. हा विचार नाही करायचा की अरे एवढेचे तेवढेचे, अरे होणार आहे. बघ, तू उमेद ठेवली तर जास्त पण होऊ शकतात, कमी पण होऊ शकतात, आपल्यावर डिपेंड आहे. टेन्शन घ्यायचं नाही, फ्री फंटास्टिक जगायचं, एकदम लाईट, एकदम टेन्शन नाही, बस खुश. Okay, bye.